City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तासगाव येथील खून करणाऱ्या गुन्हेगारास सहकारनगर वाहतूक पोलिसांकडून अटक. सहकारनगर वाहतूक विभागमधील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत खेडकर आज रोजी बिबवेवाडी पोलीस स्टेशन समोर पोलीस अंमलदार स्वप्नील कदम व सागर शिंदे यांच्यासोबत ट्रिपल सीट व रॉंग साईड कारवाई करत असताना एक ट्रिपल सीट गाडी आम्हाला बघून पळून जात असताना त्यातील एक इसम गाडीवरून उतरून पळून जात असताना दिसताच त्याचा पाठलाग करून थांबवले असता त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्याचं नाव गणेश मळेकर सांगितले. त्यांनी पोलिसांना सांगितले की माझी तासगाव सांगली येथे भांडण झाली होती. सदर भांडणामध्ये रोहित फाळके याचा खून केले असल्याबाबतचं त्यांनी सांगितलं. तेव्हा लागलेले आहे तुझ्यासोबत टू व्हीलरवर इसम कोण होते विचारले असता पायाने चालता येत नाही, त्यामुळे मी त्यांना लिफ्ट मागितली होती. सदर इस्माने सांगितल्याप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज व्हायरल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध तासगाव जिल्हा सांगली तपास पथक हे घेत असले याबाबत आम्हाला माहिती मिळाली. तसेच पथक बिबवेवाडी भागात असल्याची माहिती आम्हाला मिळाल्याने आरोपी गणेश मळेकर यास पोलीस उपनिरीक्षक राजू अन्न छत्रे यांच्या पथकाच्या ताब्यात दिले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.